नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे Kinju ani aai या चॅनलवरती. चला तर सकाळचे सात वाजलेत, आताच माझी आंघोळ झाली, भाजी चपाती पण बनवायची आहे आणि गुड्डूला कॉलेजला पण जायचं आहे. चला तर मग, आणि तिला ती कॉलेजला गेल्यानंतर बाकीची कामं मला घरातली सर्व करायची आहेत आणि Kinju पण उठेल, मग तिचं पण जेवण बनवायचं आहे, तिला आंघोळ वगैरे पण घालायची नंतर उठल्यानंतर. चला आता गुड्डूला नाश्ता देते. आणि बघा भाजी बनवली आणि दोनच चपात्या मी बनवल्या, तोपर्यंत Kinju पण उठली. बघा अशीच करते ही, लगेच उठते. चला आता मी तिला नाश्ता देते आणि नाश्त्यासाठी गवार बनवली या, गवारीची भाजी आले नाही, गवारीची भाजी बनवली आणि चपात्या. आता तिला नाश्ता देते. आता मग Kinjuचं जेवण पण तिला डाळ भात बनवायचं होतं, पण रोज रोज डाळ भात पण खायला कसं कंटाळा करते ना ती, मग तिला आज मी सॅरेलॅक्सच चारते आणि संध्याकाळी बघू तिला उपमा वगैरे असं काहीतरी बनवून देईल तिला मी. बापरे कसला पाऊस पडतोय मोठा, आवाज येतच असेल video मध्ये, खूप मोठा पाऊस आहे. चला आता Kinjuला चारते मी, Kinju पण उठलेले आहे. Kinjuला चारते मी आता आणि Kinjuची मस्ती बघा कशी चालली, काय दिसेल ती तोंडात घालायचं, काय दिसेल ती तोंडात घालायचं. चला आता जेवायला Kinju बाळा, जेवायला चला. झाली भूक लागली ना तुला? ए पिल्लू बाळा, भूक लागली का नाही? भूक लागली? चला चला तिला मी आता चारते आणि नंतर मग कपडे पण मशीनला लावायचे आहेत. नाही पहिलं तिला चारते, आंघोळ घालते आणि नंतर माझी घरातली बाकीची कामं करते. चारायला घेतलंय आणि गुड्डू कॉलेजला गेल्यानंतर Kinju झोपली दोन तास, म्हणून मी पण दोन तास झोपली, कारण की Kinju रात्रीची लेट झोपते ना, मग मला तर उठायलाच लागतं, कारण की गुड्डूला कॉलेजला जायला लागतं ना, मग तिला नाश्ता बनवायला लागतो. मग मी तिच्या पुरता नाश्ता बनवते आणि नंतर Kinju पण झोपते आणि मी पण झोपते. तोपर्यंत मग आम्ही उठू तोपर्यंत गुड्डू पण येते कॉलेजवरून. आणि आता गुड्डू पण आली कॉलेजवरून आणि ती जेवते आणि मी Kinjuला भरवते. बघा ये बाबा, ये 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 ये. गुड्डू आल्यानंतर गुड्डू काय साडे अकरा बारा वाजता तर ती कॉलेजवरून येते ना, मग तेव्हाच आम्ही ती पण जेवते, मी पण जेवते आणि Kinjuला पण भरवते मग मी. आणि चला आता तिला भरवते, आंघोळ घालते. झोप आता तर ती झोपणारच नाही, आता रात्री झोपेल ती. हाय आता गुड्डू घ्यायला तिला, नंतर मग मी बाकीची कपडे वगैरे लावते मशीनमध्ये आणि बाकीची माझी कामं करून घेते राहिलेली.
बंद कर मम्मीनं. चला तर आमच्या किंजूची आंघोळ झालेली आहे.
हो, किंजूची आता आंघोळ झाली. आता तिला मी तयारी करते, ती मेकअप करते.
मेकअप मेकअप
मेकअप आता किंजू बघा, आमची किंजू कपडे तर घालू देते का, मेकअप तर करू देते का बघा, किती वळवळते बघा.
हो.
आता गुड्डू शूट करते, गुड्डू नसेल तर मी ट्रायपॉड लावून शूट करते.
हम्म हो.
आणि ती आली ना कॉलेजवरून, हम्म
आता मी हाय तर मम्मीचा जो morningroutine आहे अर्धा शूट झालेला आहे, अर्धा मी शूट करणार.
हा ती दाखवेन. हा ती नसेल तर मला ट्रायपॉड लावून करावं लागतं ना शूट.
तर चला. हम्म तर मग चला किंजू मेकअप करूया.
मेकअपला चला मेकअप करूया. चला आज कुठली कपडे घालूया आपण. पावडर सगळं साफ करायचं आहे
हो, खूप पसारा झालेला आहे.
कारण की आता बर्थडे पण आलाय ना किंजूचा जवळ, तर एकदम व्यवस्थित घर करायचं आहे सगळं.
हा हम्म
हम्म चला आता मी मेकअप करते. आता अगं ती हम्म
कपडे घालल्याच्या नंतरच आम्ही भेटतो मेकअप करताना. तर किंजूला कपडे घातलेले आहेत, तिला टॉप घातला आम्ही आणि आता तिला मम्मी पावडर आणि काजळ लावणार आहे. आणि जेव्हा तिला आहे ना आम्ही कपडे घालायला घेतले तर लक्षात आलं की डायपरच नाही आहे. तर मी लगेच ब्लिंकिटवरनं डायपर ऑर्डर केला आणि लगेच आलं पण. आणि चिप्स पण ऑर्डर केले मी. आणि फर्स्ट टाइम मी माझ्या फोननी ब्लिंकिटवरनं ऑर्डर केला ना, म्हणून बघा हे आहे ना फ्रीमध्ये आलेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा काय काय आहे, चॉकलेट आहे, मिल्कशेक आहे आणि हे पीनट बटर आहे आणि हा मॅगीचा मसाला आणि कोलगेट आहे. किती क्यूट आहे ना हे. आणि आता किंजूला मम्मी काजळ लावते आणि ती बघा किती वळवळते बघा, मांडीवरती ती जरा पण बसत नाही.
बघा किती तिची वळवळ आहे. बघा बघा बघा, मांडी पण बसत नाही बघा. थांब लावू दे ना बाबा रे. बघ कसं लावायचं या मुलीला काय कळतच नाही. बघा बघा, बापरे लय मागं मागं पळायला लागतं.
अरे देवा. आणि आम्ही हसायला लागलो ना की ती पण हसते.
ये ना ग पिल्लू, ती पण ये ना ग पिल्लू, बाळा करू दे ना ग मेकअप. आपल्याला फिरायला जायचं बाबा, फिरायला. अरे बापरे बापरे, फिरायला जायचं फिरायला जायचं फिरायला जायचं फिरायला
लावलं लावलं लावलं. बघितलं कसं एका सेकंड मध्ये लगेच पटकन करावं लागतं मम्मीला काम.
करावं लागतं लगेच.
पावडर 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 पटकन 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 पटकन.
अरे वा वा वा, आता सांडली सगळी पावडर.
आता बघा किंजू कशी दिसते भरपूर सारी पावडर लावल्यानंतर.
आता तू इकडे ये. बघू बघू कसा मेकअप केला बघू. पाच झाला आता, पाच झालं.
तारक मेहता ऑन आहे. तुमच्या घरी पण तारक मेहता लावत असेल ना तुम्ही? आम्हाला तर खूपच आवडतो तारक मेहता, फेवरेट शो.
फेवरेट आहे आमचा. तर रात्रंदिवस हे चालू असतं.
<laughs>
अरे सगळी पावडर ही असंच आहे.
सांडली बघा. हे रोजचं आहे, रोज थोडी थोडी पावडर वेस्ट जातेच ना Kinju.
चला आता द्या द्या आता बस झालं. तिथे तिथं नाही द्या ठेवायला.
तर ह्याच्यानंतर मम्मी काय काम करायचंय तुला मग?
तर मला कपडे लावायचे आहेत ना.
आ, मम्मी कपडे लावेल आणि मी मम्मीला मदत करेल पसारा ठेवायला, कारण की पसारा बघा किती झालाय घरामध्ये.
Kinju आमची सारखी पसारा करते.
हो.
आता कपडे लावते आणि थोडासा आराम करते.
हम्म. मग ह्या- ह्याच्यानंतर मम्मीचा morningroutine खतम होतं, सगळी पसारा काढून आणि कपडे लावून
हा, लास्ट कपडे राहतात ना, कपडे लावायची आणि आराम करायचा.
आराम करायचा. <laughs> तर चला मग कपडे लावताना मम्मी भेटेल तुम्हाला.
हम्म.
Kinju आली बघा. तर कपड्याचं काम मम्मीनी केलेलं आहे, आता हे होणार आपोआप. तर चला मग पसारा उचलायचा सगळा मम्मीला आणि मला.
पसारा उचलते, सगळा पसाराच केलाय ना.
तर सगळा पसारा वगैरे झाडू मारून मम्मीचं झालेलं आहे. आणि मम्मी
आता Kinjuला झोपवण्याचा प्रयत्न करते, बघूया झोपते का नाही ती.
हां
तिला झोपवते आणि मी पण थोडा आराम करते. आणि तुम्हाला माझा डेली रुटीन कसं वाटलं, आवडलं की नाही ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे माझं morningroutine आहे. आणि तुम्हाला जर माझी नाईट रुटीन बघायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रुटीन बघाय तर बाय गायज, आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.
बाय, thank you.
Thank you, thanks for watching. Bye bye कर Kinju.
Bye कर ग, बाय. अरे वा.